एक ब्रेकिंग न्यूज आपण बघणार आहोत. आरोपी भावेश भिडे याला अटक झालेली आहे. उदयपूरमधून भावेश भिंडे याला अटक झालेली आहे. याचं नाव आहे भावेश भिंडे. त्याला उदयपूरमधून अटक झाली आहे. मुंबई गुन्हे शाखेनं त्याला अटक केली आहे. घाटकोपर दुर्घटनेला भावेश भिंडे जबाबदार आहे. दुर्घटना झाल्यानंतर तो फरार झालेला होता. घाटकोपर दुर्घटनेमध्ये भावेश भिंडे हा जबाबदार होता, तो फरार होता. दुर्घटनेनंतर त्याला उदयपूरमधून अटक करण्यात आलेली आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांना अधिक विचारूया. प्रशांत, घाटकोपरचं बॅनर दुर्घटना प्रकरण प्रचंड धक्कादायक होतं. भावेश भिंडेला अटक झाली आहे, काय अपडेट आहे?
आपल्याला माहिती आहे की भावेश भिंडेच्या तपासावर वेगवेगळ्या प्रकारची 9 पथकं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या 7 राज्यामध्ये तपास करत होती. लोणावळा या ठिकाणी भावेश भिंडेचं लास्ट लोकेशन मिळालं होतं, पण सायबर आणि तांत्रिक तपासाच्या आधारावर त्याचे ज्या ज्या ठिकाणी कॉल झाले होते ते ते ट्रेस करत पोलीस पोहोचत होते आणि त्याचा मागोवा घेत थेट पोलीस राजस्थानपर्यंत पोहोचले. आपल्याला त्याची कल्पना होती, त्यानुसारच त्यांनी त्या ठिकाणी असेल त्याचे कॉन्टॅक्ट, रिलेशन्स यांना सुद्धा आवडलं होतं आणि भावेश भिंडेला अखेर ताब्यात घेण्यामध्ये, उदयपूरला ताब्यात घेण्यामध्ये मुंबई पोलिसांना यश मिळालंय. हे मोठं यश मानलं जातंय. आता भावेश भिंडेला मुंबईत आणण्यात येणार आणि मुलुंड पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरोधामध्ये ऑलरेडी त्याच्यावर या आधी सुद्धा काही वेगळ्या प्रकारचे गुन्हे 2016, 2019, 2009 या दरम्यान त्याच्यावर लागलेले आहेत. 21 वेगळ्या प्रकारच्या नोटीस भावेश भिंडेला देण्यात आल्या आहे. आणखी जो गुन्हा आता पंतनगर पोलिसांनी दाखल केला आहे, या गुन्ह्याच्या आधारावर जर का बघितलं तर दोषी हत्या, गंभीर दुखापत आणि निष्काळजी कृत्यामुळे दुखापत करणे असे अत्यंत महत्वाचे कलम IPC 304, 338 आणि 337 भावेश भिंडेच्या विरोधात लावण्यात आलेले आहेत. भावेशला मुंबई पोलीस उद्या कोर्टात हजर करणार आहे आणि अर्थातच या सगळ्या प्रकरणाची पाळंमुळं खणून काढण्यासाठी म्हणून ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसातला तांत्रिक तपास समोर केला जात होता, या माध्यमातून हे सगळ्यात मोठं यश या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांना मिळालं असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. आता या प्रकरणामध्ये नेमक्या काय काय घडामोडी होत आहेत, कोणत्या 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 अधिकाऱ्यांना मलिदा देऊन त्याने कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे, कशा प्रकारे धाब्यावर टाकलं गेलंय, 40 बाय 40 साईज जाहिरात फलकाची साईज असताना सुद्धा 120 साईजचं फलक त्याने कसं काय लावण्यात आला, नेमक्या कोणाच्या आशीर्वादामुळे भावेश याने या प्रकारचं कृत्य बजावलंय, या सगळ्या प्रकारची व्याप्ती अजून वाढणार आहे. येत्या दिवसामध्ये आरोपींच्या संख्येमध्ये अधिक वाढ होते. भावेशला उद्या कोर्टात मुंबई पोलीस हजर करणार आहे.
नक्की प्रशांत, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
सुवर्णा.